मी बापू बेलोकर, मुक्काम पोस्ट माडपिंपरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आपण सात वर्षापासून पद्मश्री सुभाष पाळेकर कृषी तंत्राने शेती करत आहोत आणि हा आपला बन्सी गहू. आपण जवळजवळ यात सगळेच पिकं घेतलेले आहेत. भाजीपाल्यापासून कांदा, बटाटे, मुळे, हळद, भुईमुंग, तीळ, उडीद, मूंग, केळी, पपई आणि सर्व प्रकारचा भाजीपाला, अद्रक. आता आम्ही गहू आपल्या प आमच्याकडे दोन प्रकारची जमीन, एक काडीची आणि एक एकदम हलकी. फक्त माती जर आपण बाजूला केली तर इथं काळा छान किंवा खडक लागतो. तशी ही जमीन इथं आमच्याकडे रासायनिकमध्ये ह्या जमिनीवर कोणीच गहू घेत नाहीत, कारण की जर गहू जरी घेतला तर एकरी त्यांना फक्त चार ते पाच क्विंटल किंवा पाच क्विंटलच्या आतच गहू निघतो, कारण की ही जमीन एकदम मुरमाड आहे. पण आता आम्हालासुद्धा तसं वाटत होते. यात हा राजगिरा, यावर्षी राजगिरा लेट झालेला आहे. धन्यवाद.